नगर परिषदच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 2 पाटील नगर या ठिकाणी सभागृह बांधण्यात आले. कुठलाही ठराव न घेता एका हे सभागृह हस्तांतरित न करता एका विशिष्ट कार्यक्रमाकरिता वापरण्यात आले. परंतु अमित देशमुख आणि तेजस्विनी जगताप यांच्यात काही कारणास्तव वाद होऊन हा विषय पोलीस स्टेशन आणि नगर परिषद कार्यालयापर्यंत येऊन ठेपला. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. विशेष बातमीपत्रामध्ये एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे महिलांच्या कार्यक्रमात अमित देशमुख यांची ढवळाढवळ कशासाठी? पोलिसांना बोलावून सभागृह माझ्या बापाने बांधून दिले आहे, तुमचा यात काही अधिकार नाही अशी भाषा वापरत सभागृहाचे लॉक तोडून नव्याने लॉक लावणे, दादागिरी करणे हा प्रकार कशासाठी, असा गंभीर प्रश्न पाटील नगर येथील रहिवाशांना पडला आहे. नगरातील वातावरण चिघळण्याची दाट शक्यता आहे. त्वरित नगर परिषद आणि पोलीस स्टेशन प्रशासनाने या विषयाकडे गांभीर्याने घेऊन तात्काळ हा विषय सोडवावा, जेणेकरून पुढील अनर्थ टळेल. तर चला पाहूयात पाटील नगरातील नागरिकांच्या काही प्रतिक्रिया.
मी सतीश मांगलेकर, पाटील नगर दिग्रस येथील रहिवासी. आम्ही सर्व जमलेली मंडळी, महिला मंडळी आणि पुरुष मंडळी ही पाटील नगर येथील रहिवासी असून हा ओपन पेज जो आहे हा पाटील नगर करता सर्व लहान मुलाबाळांना, म्हाताऱ्या माणसांना बसण्याकरता, खेळण्याकरता व आमच्या पाटील नगराच्या उपयोगाकरता हा ओपन पेस आहे. या ओपन पेसामध्ये नगरपालिका माननीय संजय भाऊ राठोड यांच्या निधीतून हा हॉल बांधण्यात आला. या हॉलमध्ये एक वर्षापूर्वी आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता इथे स्वामी समर्थ सेवा केंद्र सुरू झालं होतं. एक वर्ष सेवा केंद्र ते चाललं, तिथपर्यंत पाटील नगर येथील रहिवाशांनी कोणीही विरोध केला नाही. परंतु या शनिवारी दिनांक 26/12/2025 रोजी शनिवारी रात्री 1:30च्या सुमारास येथील स्वामी समर्थ भगवंताचा फोटो, पादुका, इतर सर्व साहित्य गुंडाळून नेण्यात आलं. त्यामुळे हे स्वामी समर्थ सेवा केंद्र बंद पडण्यात आले आणि हे बंद पडण्यात आल्यानंतर आमच्या पाटील नगर येथील रहिवासी सर्व पुरुष मंडळी, महिला मंडळींचा आमचा एकच निर्धार आहे आता की बुवा हे बंद पडलं, आता हे बंदच राहू द्या. आणि हे सभागृह आहे, सामाजिक सभागृह आहे, माननीय संजय भाऊ राठोड पालकमंत्री यवतमाळ जिल्हा यांनी दिलेला आहे. हे आमच्या पाटील नगराच्या सर्व जाती धर्माचे लोक इथे राहतात. या जाती धर्म, सर्व जाती धर्माच्या लोकांच्या तेरवी असो, लग्न असो, साक्षगंध असो, पाहुणे मंडळी पावसाळ्यात बसण्याची व्यवस्था नाही कोणाच्या घरी, त्यांच्याकरता उपयोगात येण्यासाठी हे सामाजिक सभागृह, ओपन स्पेस लेकराबाळांना खेळण्याकरिता राहावा. इथे आता कोणतंही केंद्र किंवा कोणाच्या एकाच्या मालकीच्या हक्कात ताब्यात देण्यात येऊ नये. त्यानंतर आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे.
शिवसाहेबांना त्या दिवशी आम्ही फोन केला, त्यांनी म्हणलं होतं की माणूस पाठवतो कुलूप लावण्याकरता, परंतु आजपर्यंतही माणूस पाठवलेला नाही. तरी आमच्या सर्व पाटील नगरवासियांची एकच विनंती आहे की हे सामाजिक सभागृह हे आम्हालाच वापरण्यासाठी राहावं, कोणत्याही केंद्राला व कोणाच्या इतर मालकीच्या ताब्यात देण्यात येऊ नये, ही आमची विनंती आहे.
जसं की आमच्या इथे आमची तेजस्विनी ताई माझी शेजारीच आहे, तिने स्वामी समर्थाची भक्त आहे आणि तिने हे केंद्र चालू केलं होतं. त्या केंद्राला आमचा कोणाचाच विरोध नव्हता, परंतु तिच्या काही सुधीर देशमुख आणि अमित देशमुख यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला. ती स्पष्ट सांगू शकते, कारण की आम्ही नाही सांगू शकत. आमचा त्या केंद्राला बिलकुल पाटील नगरवासियांचा विरोध नव्हता जोपर्यंत चालू होता. काय आम्ही सह्या पण दिल्या होत्या तेव्हा की नाही बघ तेजस्विनी करत आहे तर करू द्या, आम्ही त्या गोष्टीचा कोणी विरोधही नाही केला. परंतु त्यांचे आपसात मतभेद झाले. तेजस्विनी ते फोटो पादुका इथून घेऊन गेली, परस्पर तिच्या हिशोबाने ती घेऊन गेली. ती घेऊन गेल्यानंतर अमित देशमुखनी तिथे फोटो आणून ठेवला, तिथे ते कार्यक्रम चालू आहे. हे आम्हाला त्याचा विरोध आहे, कारण की तो आमचा रहिवासी नाही आहे. आम्ही पाटील नगरचा टॅक्स भरतो, पाटील नगरचा अधिकार आहे, पूर्ण रहिवाशांचा तिथे अधिकार आहे. पाटील नगर मधली जनता जे म्हणाल तेच इथे होईल, त्याच्या व्यतिरिक्त इथे कुठलंही बाहेरून येणारे इथे चालणार नाही. कारण की माझं एकच म्हणणं आहे की कुत्र्यांना आपल्या गल्लीतच भुकाव, दुसऱ्याच्या गल्लीत येऊन भुकला तर त्याला काडीनच मारल्या जाईल. ही तुमच्या माध्यमातून मला सांगणं आहे की आपल्या गल्लीतच आपल्या कुत्र्यांनी भुकलं पाहिजे, दुसऱ्या गल्लीत जर येऊन भुकला कुत्रा तर त्याला लाठीने मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याला जबाबदार आम्ही नाही राहणार, तो कुत्रा राहील जो मार खाईल. धन्यवाद. त्यानंतर आम्ही इथे विरोध केला की बा आमच्या सभागृहात तू काही इथे अशा हालचाली करू नको, त्या फोटो वगैरे आणून ठेवू नको, याच्यावर आमचा अधिकार आहे, तुझा नाही आहे. तर काही कारणास्तव मी बाहेरगावी गेली असता तिथे यांनी पोलीस बोलावला होता. म्हणजे आम्हाला आमच्या नागरिकांना धमकावत आहे, पोलीस बोलून काय हे साध्य करत काय आहे ते. त्या दिवशी जर मी असती तर त्याला चाप दिल्याशिवाय मी राहिली नसती. पण परंतु कसे इकडे सुशिक्षित नागरिक आहेत, नोकरी पाण्यावाले आहेत, लेकरा बाळावाले आहेत, घाबरून जायचं त्याने हे केलं, पण कोणीच इथे घाबरलेलं नाही आहे. हे सरासर गलत आहे. आणि यानंतर आम्ही पण मग एक पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिलेली आहे, सीओ साहेबाला तक्रार दिलेली आहे की याच्यात काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. वारंवार संजय भाऊ राठोडला पण फोन करत आहोत, पण ते इलेक्शनमध्ये सध्या व्यस्त असल्यामुळे त्यांनी काही आमचा कॉल रिसीव्ह केला नाही. परंतु सरळ सरळ संजय भाऊला समजायला पाहिजे की या लोकांना किती सत्तेचा माज आलेला आहे, हे असं दिसून येत आहे. इथे संजू भाऊने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, ही कळकळीची विनंती आहे. काही लोकांना मी संपर्क साधले असता की तुम्ही समजवा तुमच्या माणसाला की आमच्या इकडे ढवळाढवळ करू नको म्हणून, परंतु ते काही मनावर घेतले नाही, कोणी कोणी घेतले कोणी नाही घेतले. तर संजू भाऊच्या कानावर आम्ही टाकूच, अवश्य टाकू, परंतु त्यांना विनंती नाही करत आहे. आम्ही आतापर्यंत हात जोडून विनंतीच केली सुधीर भाऊला की नाही बाबा की तुमचं तुम्ही गुरुदेव नगरमध्ये करा, नाही तर स्वतःची प्रॉपर्टी दान करा स्वामीला आणि तिथे तुम्ही चालवा. तुम्हाला केंद्र चालवायचंच आहे तर आमच्या इकडे काऊन, आमच्या इकडे काऊन घुसत आहे?
श्री स्वामी समर्थ. हे श्री स्वामी समर्थ केंद्र 2024 मध्ये सुरू झालं होतं. हे स्वामी समर्थ केंद्र माननीय संजय भाऊ राठोड यांच्याच हस्ते समजा सुरू करण्यात आलं होतं. आणि मी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्टची अध्यक्ष या नात्याने या केंद्राची धुरा माझ्या हातात घेतली. तत्कालीन बांधकाम विभागाची ना हरकत प्रमाणपत्र घेऊन व इलेक्ट्रिक मीटर घेऊन ते केंद्र सुरू केले. या ट्रस्टमध्ये जे व्यक्ती होते ते कधीही अधिकृतरित्या या केंद्रात आलेले नाही व त्यांनी मला कोणतेही सहकार्य केलेले नाही. परंतु स्वामी सेवा केंद्रात जी लोकांची गर्दी झाली ती गर्दी पाहून व तिथे आलेली गर्दी पाहून त्यांना हाव सुटली. माननीय पालकमंत्री यांना दाखवण्यासाठी व माझ्याच हातात सर्व राहिले पाहिजे या दृष्टिकोनातून श्री अमित देशमुख यांनी या केंद्राशी त्याचा कोणताही संबंध नसताना श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे अनधिकृतपणे कुलूप तोडले व केंद्राचा ताबा घेतला. अमित देशमुख हे वारंवार मला मानसिक त्रास देत होते. केंद्रात येऊन माझ्या हातातल्या चाब्या हिसकण्याचा प्रयत्न करणे आणि वारंवार मला कुलूप फोडतो, मी असं करतो, धमकी देणे, या त्रासाला मी कंटाळून गेली होती. आणि आता सगळ्यांचा प्रश्न असेल की मी एकदम असं टोकाचं पाऊल का बरं उचललं, तर मी विसरल म्हणून मुद्दे लिहून आणले. बोलायचं असलं तर खूप काही बोलता येते, पण मीडिया समोर मुद्दा विसरली नाही पाहिजे म्हणून मी लिहिलं. तर वारंवार 60 लाख रुपयाचं बांधकाम दिलं, बांधून दिलं, 60 लाख भाऊंनी दिलं, अमित म्हणायचा की माझ्या बाबांनी दिलं. या म्हणजे असं वारंवार उपकाराच्या ओझ्याखाली, मानसिक दडपणाखाली आणण्याचा प्रयत्न करत होता. आणि दुसरा मुद्दा, हिशोब दिला नाही. मागच्या सप्ताहात जे पावती बुक छापून वर्गणी गोळा करून हे केलं होतं, सप्ताह साजरा केला होता, त्या सप्ताहाचा हिशोब मी ग्रुपमध्ये मेसेज टाकून 30 ते 35 लोकांसमोर दिला होता. पण तरीही लोकांना भ्रमित करून ते म्हणत होते की हिशोब दिला नाही, दिला नाही. तर 30-35 लोकांसमोर तो हिशोब दिलेला आहे आणि त्याचा प्रूफ पण माझ्याजवळ आहे. 100 रुपयापासून तो हिशोब मी दिलेला आहे. तरीही वारंवार मी हिशोब देत नाही, मी असं करत नाही, हे पण एक मेंटली हॅरेसमेंट माझी होती. पहिल्या सप्ताहात इथले जे विरोधक आहे, 2-3 घर आता सध्या उपस्थित नाही आहेत ते, तर त्या पहिल्या सप्ताहात त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हीच करतो, आम्हीच करतो, आम्हीच करतो. आणि हा जो सप्ताह झाला यानंतर सगळीकडे माझी अशी अफवा पसरली, मीच करते, मी एकटी करते, एकटी बाई केंद्र चालवते. म्हणजे हे पण करू दिलं तरी प्रॉब्लेम, नाही करू दिलं तरी प्रॉब्लेम. आणि तिसरा मुद्दा, अमित देशमुख केंद्रात येऊन माझ्या हातची चाबी हिसकली. एक मी स्टार्टिंग पासून सांगत होती की स्वामी समर्थ सेवा केंद्र हे महिलांचं आहे, इथं महिला सेवा करायला येतात आणि हे केंद्र महिलाच चालवतील. अमित देशमुखचं हे जेंट्स होता, माझा वारंवार त्याला विरोध होत होता. तो माझा भाऊच आहे, पण तरीही जेंट्स आहे, बाकीच्या लेडीज आहे, मी लेडीज आहे, स्वभावाचा फरक पडते म्हणून माझा त्यांना विरोध होता. पण हे चाब्या हिसकल्या हातून तर कुठेतरी माझा कॉन्फिडन्स लूज झाला. रागा रागात हा आज माझी चाबी हिसकत आहे, एखाद्या वेळेस तो मला मारू शकते किंवा असं काही पण करू शकते रागात येऊन. तर तेव्हापासून मला त्याची भीती वाटायला लागली. मी हळूहळू हळूहळू त्याच्यासोबत पूर्णतः बोलणं सोडून दिलं. तरीही मग ते पाटील नगरमधल्या 2-3 घरांना हाताशी घेऊन त्याचा बॅड यूज करून इनडायरेक्टली त्याचा मानसिक छळ करणं सुरूच होता. आणि नंतर इथं पाटील नगरमध्ये एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये 60 ते 70 लोक उपस्थित होते, पाटील नगरचेच उपस्थित होते. माझे आणि माझ्या मिस्टरचे नाव घेऊन त्यांची बदनामी करणं, अपमानजनक बोलणं, त्यानंतर हे चाबी हिसकणं. चाबी हिसकून घेणे म्हणजे काय? शारीरिक छळ, मेंटली हॅरेसमेंट, मानसिक ताण. हाताला ते चाबी एवढी जोरात हिसकण्यात आली होती की माझ्या हाताला चीर पडली. मी घरी जाऊन यांना सांगितलं तर तेव्हापासूनच ते सुरूच होतं. पण नंतर मग मी वारंवार सगळ्यांना म्हणत होती, 10:30च्या आरतीत कोणी महाराजांची जबाबदारी घेते का, कोणी महाराजांचं करायला तयार आहे का? मला कोणाकडूनही रिस्पॉन्स मिळाला नाही, कोणीही महाराजांची जबाबदारी घ्यायला तयार नव्हतं. मी हळूहळू हळूहळू ही कल्पना सगळ्यांना द्यायला, म्हणजे सप्ताहात सगळ्यांसमोर त्याचे माझे भांडणं झाले. जवळपास ही गोष्ट सगळ्यांना आतून माहित होती, पण आम्ही दोघं बहीण भाऊ, आमचा कौटुंबिक विषय, कुणीही मदत पडायला तयार नव्हते. आणि विशेष म्हणजे माझे मामाही यात पडायला तयार नव्हते, माझे आई बाबाही पडायला तयार नव्हते आणि माझा नवराही पडायला तयार नव्हता. मग शेवटचा पर्याय म्हणून पाटील नगरचे नगरसेवक डॉक्टर बंग सर त्यांच्या क्लिनिकमध्ये जाऊन भेटली. त्यांना सगळ्या गोष्टींची कल्पना दिली. या केंद्र फक्त ना हरकत प्रमाणपत्रावर सुरू आहे, तुम्ही याची जशी पाटील नगरची जबाबदारी घेतली तशी या केंद्राची जबाबदारी घ्या, तुम्ही फक्त माझ्या वर राहा, मी इथलं सगळं सेवा कराल, मी इथलं सगळं सांभाळल, जेवढं माझ्याच्यानं होईल तेवढं करेल. पण त्यांनीही असमर्थता दर्शवली. मग घरी येऊन विचार केला की एवढी जर असमर्थता नगरसेवक असून दर्शवत आहेत तर त्यांच्या मग मी काय करणार आहे एकटी? आणि पाटील नगर मधले सेवेकरी, जेव्हा केंद्र सुरू करण्यात आलं होतं तेव्हा मला माहित होतं पाटील नगरमध्ये स्वामी सेवक नाहीये. पण मला एक आस होती, एक आशा होती की स्वामी म्हणजे हे सगळ्यांचे आहे. आज जरी यांना स्वामीच म्हणजे काय हे समजलं नाही, पण यांना महाराजांचे अनुभव आल्यावर हे स्वामी यांना सोडणार नाही अशी एक आशा होती. आणि हे केंद्र नकळत सुरू झालं. ते कसं झालं मी याची कहाणी सांगलच, पण पहिले हे फोटो महाराजांचे पादुका वीणा मी घरी कोण्या परिस्थितीत नेल्या, का नेल्या हे समजून घ्या. कारण की मी जेव्हा ह्या फोटो पादुका नेल्या, इथल्या सेवेकरांचे खूप जास्त मन दुखले, आत्मे दुखले, कित्येक जणी रडल्या. तुम्ही हा विचार करा, तुम्ही इथं थोड्या वेळासाठी येऊन एवढा त्रास होत असेल, ते उचलताना किंवा हे सगळं घडत असताना मला समोरचं भविष्य दिसत होतं आणि हे उचलताना मला त्रास किती झाला असेल. आणि मी फोटो ठेवलाय असता तर त्याची जबाबदारी कोण घेणार होतं, काय करणार होतं? हा तर मला वारंवार कुलूप फोडण्याची धमकी देऊन राहिले होते. जे बॉडीत लोक होते त्यांचं कोणतंही सहकार्य मला नव्हतं, ते रोज आरतीला यायचे नाही. आणि माझ्याजवळ हे सगळं बोलत असताना माझ्याजवळ स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे, मी याच्यात एक शब्दही खोटं बोलत नाही. बरं, हे सगळं त्रास सहन करताना मला नोटीस दिला गेली. चॅरिटेबल ट्रस्टची मी अध्यक्ष आहे, बॉडीत 7 जण आहे, सातीही लेडीज आहे. अमित हा जेंट्स आहे, त्याचा केंद्राशी त्या बॉडीशी काहीही संबंध नाही. आणि हे मी वारंवार सांगत होते की मला जेंट्स पाहिजे नाही. यात जेंट्स होते पहिले सचिव म्हणून राजू ढोले होते, तर मी त्यांना पहिलेच हे सुरू होण्याच्या आधीच म्हटलं, मामा मला याच्यात जेंट्स पाहिजे नाही, हे लेडीजच आहे. कारण की जेंट्स आले त्यांना थोडंसं जरी आपण काही म्हटलं की दादा सॉक्स काढा ना, दादा हे काढा ना, हे नियम माझे तर नाहीच आहे, पण त्यांचा इगो हर्ट होण्याची भीती राहत होती. म्हणून मी हे केंद्र पहिलेच लेडीजचं सुरू करायचं अशी इच्छा होती. आणि लेडीज सोबत काम करताना मलाही अडचण नव्हती, तर म्हणून हे लेडीजचं झालं. आणि हे अमितचं इथं येणं, वारंवार त्रास देणं, हे मी फक्त त्या कारणानं हे करत होती. पण त्याचा त्रास एवढा वाढला की सगळ्यांना सांगून काहीच उपयोग नव्हता. सगळेजण म्हणत होते आम्ही मदत केली असती, आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला हे नाही, पण सगळ्यांना आतून माहित होतं की मला अमित देशमुखचा त्रास होऊन राहिला. कोणीही पुढे येण्यास तयार नव्हतं, जबाबदारी घेण्यास तयार नव्हतं. आणि या उपकाराच्या ओझ्याखाली भाऊंनी 60 लाख दिले, बाबांनी 60 लाख दिले. या उपकाराच्या ओझ्याखाली, दडपणाखाली मानसिक ताणतणाव सहन करून स्वामी सेवा मी करू शकत नव्हती. स्वामी सेवा करताना सर्वप्रथम आपलं स्वतःचं मन हे आनंदी, निस्वार्थी आणि निर्मळ मनानं, घरचं कितीही प्रॉब्लेम असले, काहीही असले, ते इथे डोक्यात घेऊन येऊन करायचं नसते. ज्यांनी जबाबदारी घेतली ते, आणि हे जमणं म्हणजे ते स्वामी कृपाच असते.
अजून त्यानंतर आणि काल माझ्या असं कानावर आलं की इथं सेवेकरांच्या सह्या घेतल्या होत्या. खरंच इथं सगळे सेवेकरीच होते का? कारण की काल इथं एका लेडीजचा मला फोन आला होता, खूप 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 जास्त रडली ते. आणि आज मी जे पाऊल उचललं कॉन्फरन्सचं, मीडिया समोर येण्याचं, मी उचलणार नव्हती, पण जसं मला स्वामी महाराज पाहिजे तसंच मला ते लेडीज पाहिजे. का बरं पाहिजे? तिच्यात काही असेल ना, तिनं तेवढं केलं असेल ना स्वामी महाराजांसाठी. आणि मी नसताना जर इथं सेवेकरी असते तर तिच्या डोळ्यातून आसूच नसते, तिच्याकडे पाहण्याचा नजरा, म्हणजे ती माझी मैत्रीण आहे किंवा ती माझ्यासोबत राहते, ती मला सपोर्ट करते म्हणून तिला कशीही वागणूक द्यायची का? स्वामी सेवेकरी जर इथं असते तर तिच्या डोळ्यात आसू नसते. आणि आज हे जे मी समोर आली, तिला झालेला त्रास आणि तिच्या डोळ्यातून पडलेले आसू म्हणूनच आली. आणि अजून हा, काल अजून एका जणांनी सांगितलं की आमचे नाव विचारले गेले, आमचे नाव तिथं लिहिले गेले आणि सह्या आम्ही दिलेल्या नाही, आमच्या सह्या त्यांनी केलेल्या आहेत, म्हणून त्याची चौकशी करा. काल ज्या सह्या झाल्या त्या सह्या खऱ्या आहे की खोट्या आहेत त्याची चौकशी करा. आरतीमध्ये सेवेकरी कमी आणि राजकारणी लोक जास्त होते. स्वामींचं कार्य हे निरपेक्षपणे झालं पाहिजे. आणि इथे जर केंद्र झालं तर त्या केंद्रात सेवाच झाली पाहिजे, राजकारण नको. सेवा ही आनंद मनानं, निस्वार्थी भावनेनं, निर्मळ मनानं झाली पाहिजे. असं जर कोणाच्या डोळ्यात तुम्ही आसू आणत असाल, की याची मैत्रीण, त्याची मैत्रीण, हा याचा तो त्याचा, म्हणजे एवढं सुंदर वातावरण असलेलं हे फक्त आणि फक्त अमित देशमुखच्यानं खराब झालेलं. आणि हे आता समजा सगळ्यांना माहीत झालं, आता सगळेजण म्हणत आहे आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला सांगितलं नाही, पण कौटुंबिक विषय असल्याचं तो सांगत होता, म्हणून कोणीही आमच्या भांडणात पडलेलं नाही. माझे आई बाबा, माझा नवरा, माझे मामा हेच पडले नाही तर तुमच्याकडून मला तर कोणाकडून अपेक्षा नव्हती. आणि मी सगळ्यांची खूप मनापासून माफी मागत आहे की हे जे मी फोटो, पादुका आणि वीणा तुम्हाला न सांगता नेल्या, पण इथं मला सेवेकऱ्यांचाही त्रास होत होता. इकडे म्हणून राहिले होते आम्ही सेवेकरी आहे आणि त्यांची वागणूक माझ्यासोबत दुसरीच असायची. म्हणून मी कोणावर विश्वास ठेवू, कोण खरे सेवेकरी आहे आणि कोण, म्हणजे मी ओळखणं माझ्यासाठी कठीण होऊन बसलं होतं. आणि हे उपकाराच्या ओझ्याखाली नेहमी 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 दबून राहणं, त्याच्यापेक्षा संजय भाऊ राठोडचं आणि सुधीर मामांचं यांच्या माध्यमातून मला ते केंद्र मिळालं होतं. त्यांचं केंद्र खाली केलं. आता इथं केंद्र करायचं की सभागृह करायचं हे जनभावनांचा विचार करून आणि पाटील नगरचं मत विचारात घेऊन नच होईल. कोण्याही एका पार्टीचा विचार करू नका. सेवेकरी जर असले, खरेच ते सेवेकरी आहेत का? काल मी बरेचसे फोटो पाहिले, मला RSS चे कार्यकर्ते जास्त दिसले. म्हणजे ते स्वामी समर्थ महाराजांचं इथं पवित्रता नष्ट करून आम्ही सेवेकरी, आम्ही प्रतिनिधी असं भासून इथं तर भानगडी करायच्या ह्याच्यात तयार आहे. भानगडी करून पाटील नगरवर दबाव आणू नका, ही माझीही इच्छा नाहीये. 1.5 वर्षापासून स्वामी समर्थ सेवा केंद्र सुरू होतं. ते फक्त ना हरकत प्रमाणपत्रावर आणि मीटरवर दिलेली परमिशन याच्यावर सुरू होतं. तर असं त्याचा अर्थ असा नाही आहे की ते अनाधिकृत आहे, ते अधिकृतच होतं आणि कधी ना कधी होईलच. आणि मी सकाळची आरती याच्यासाठी सुरू केली होती, जसं पाटील नगरमधल्या लोकांना कालभैरव अष्टक, नवग्रह स्तोत्र याची प्रॅक्टिस व्हावी, स्वामी म्हणजे काय हे समजावं, त्याची ओढ लागावी, याच्यासाठी हे स्वामी सेवा केंद्र सुरू होतं. पण आता इथं लोकांची संख्या वाढल्यामुळं आणि दर गुरुवारची होणारी आरती यांचं होणारी गर्दी पाहून इथं लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. पूर्णतः राजकारणाच्या दृष्टीनं पाहत आहे. इथं जर स्वामी सेवा केंद्र सुरू करायचं असेल तर ते प्रॉपर झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे, तिथं त्रिकाळ आरत्या झाल्या पाहिजे, होम झाले पाहिजे. या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन जे जे समोरचे निर्णय घेतील त्या निर्णयात मी त्यांच्यासोबत राहील.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.